नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Art चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. या आजच्या भागात आपण साखळी शिकलो, आज आपण खांब शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला लोकर लागणार आहे. खांब करताना आधी साखळी टाकावी लागते. या पद्धतीने आपण साखळी टाकणार आहोत. साखळी टाकून झाली आहे. आता आपण सुईला एक आडी देणार आहे. आडी दिल्यानंतर साखळीच्या एक वरच्या भागात आपण खांबासाठी असं अडकवणार आहोत. ते झाल्यानंतर एक टाक्यातनं काढायची, तीन राहतात, दोन मधून काढायची, दोन राहतात आणि एक काढायची. अशा प्रकारे एक खांब तयार होतो. खांब तयार करण्यासाठी परत अशी आडी घ्यायची, याला आडी म्हणता. हा एक खांब तयार झाला. दुसरा खांब घेण्यासाठी आपल्याला परत तसंच वरती टाकायचं आहे, एक ओढायचं, त्यानंतर दोन खांब असे दोन आणि एक आडी घेऊन दोन धागे काढायचे, परत आडी घेऊन दोन धागे काढायचे. अशा प्रकारे खांब तयार होतो आहे. हे अशा प्रकारे खांब तयार होत आहे.
विणकाम शिकण्यासाठी साखळी 1 आणि खांब 2 हेच महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे हा खांब तयार झाला आहे. मागच्या साईडला असं दिसतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.